हा व्हिडिओ स्पेशली माझे जे यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, आपण बोलणार आहोत दोनशे चौरस फूट जागेसंदर्भात. विषय असा आहे मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्याला फ्रीमध्ये मदत करत पूर्ण महाराष्ट्र फिरतोय, परंतु ज्या गतीने मी फिरतोय, जेवढा पैसा माझा खर्च होतोय, माझ्या गाडीला जेवढा डिझेल लागतोय, जसं मी काम करतोय त्या विचाराने मी जर एक विचार केला तर जेवढे पाहिजे तेवढा सपोर्ट लोक आपल्याला सोशल मीडियाला करत नाही आहे. मित्रांनो, तुम्ही मला एक Subscribe आणि एक शेअर आणि एक लाईक जर केली ना, मी मोठ्या गतीने काम करेल, खोटं सांगत नाही. मी तुमच्या दारापर्यंत येईल, तुम्हाला मदत करेल. मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त जो शेअर करेल किंवा त्याच्या इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपच्या स्टोरीला ठेवेल, त्याने स्टोरीला ठेवायचा आहे आणि मला स्क्रीनशॉट माझ्या इंस्टाग्रामला पाठवायचा आहे. त्यानंतर मी त्याला माझा स्वतःचा मोबाईल नंबर देणार आणि मी त्याच्या घरापर्यंत येऊन त्या दिव्यांग व्यक्तीचं स्वतः अर्ज दाखल करणार, त्याचं पूर्ण काम मी करून देणार आहे. आपलं काम पूर्ण झालं आहे. आपण दिवाळीच्या अगोदर एक दिव्यांग बांधवांसाठी ऑनलाईन सेंटर आणि एक दिव्यांग बांधवांसाठी ऑफिस चालू करत आहे. यासाठी माझं पूर्ण काम झालं आहे. लवकरच मी ओपनिंग करतोय एक दोन चार दिवसामध्ये. तुम्हालाही तुमच्या पायावरती उभा करण्यासाठी व तसेच तुमचा उदरनिर्वाह होण्यासाठी, दिव्यांग बांधव सक्षम होण्यासाठी मी हा प्रयत्न करतोय मित्रांनो. परंतु तुम्ही मला यूट्यूबला एक Subscribe आणि एक शेअर आणि एक लाईक नक्की करा. जे मला एक शेअर, एक लाईक आणि एक Subscribe करतील त्याच्या स्वतः मी घरी येऊन त्याचं काम करून देणार आहे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपल्या <clears throat> आपल्याकडे जे बी सोशल मीडियाचं साधन असेल, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, आपण तिथे स्टोरीला माझी ही रील ठेवून एक Subscribe करायला हवा. मी मदत करण्यासाठी तुमच्याकडे येतो. तुम्ही मला माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो. तुम्ही मला नक्कीच सर्व काही जे आज करताल ते मला तुम्ही रोज रेग्युलरमध्ये अपडेटमध्ये मला टचमध्ये राहा माझ्या, आणि ज्यावेळेस तुम्ही माझ्या टचमध्ये राहताल त्यावेळेस नक्कीच आपला पूर्ण फायदा होईल मित्रांनो, अशी आशा करतो. ज्याने ज्याने अर्ज केले असेल त्यांच्यासाठी स्वतः मी तुमच्या जिल्ह्यात येतो आणि तुम्हाला भेटतो. फक्त तुम्ही सोशल मीडियाला मला साथ द्या, मी तुम्हाला वैयक्तिक तुमच्या घरापर्यंत येऊन तुम्हाला साथ देतो मित्रांनो. तर चला, व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेलच तर शेअर करा आणि जर तुम्हाला वाटत असेल नकोय, फालतूगिरी आहे, तर बिलकुल सोडून द्या विषय. धन्यवाद.